नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जयदत्त अण्णा यांनी योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा जाहीर केला. म्हणजे पाठिंबा म्हणता येणार नाही, घरातला विषय आहे. आज दोन पुतण्यातली निवड जयदत्त अण्णांना करायची होती आणि जयदत्त अण्णांनी योगेशची भूमिका आपल्या पक्षात धरून, आपल्या पाठीशी धरून जयदत्त अण्णांनी योगेशला आशीर्वाद देऊन सर्वसामान्य माणसामधला जो संभ्रम होता आज तो संभ्रमाचा विषय तोडला. खऱ्या अर्थानं जेव्हा या निवडणुकीच्या चर्चा होत होत्या, या निवडणुकीच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा या राजकारणामध्ये जयदत्त अण्णाची भूमिका ही भीष्म पितामहाची आहे. आणि ही भीष्म पितामहाची जेव्हा भूमिका बघून सर्वांना राजकारणाच्या समीकरणामध्ये सर्वांना वाटत होतं की अण्णांनी प्रत्यक्षात निवडणूक लढवावी आणि लढवल्यानंतर या बीड जिल्ह्याचं समर्थ नेतृत्व करावं. पण काही जणांच्या पोटात गोळा उठतो, तो गोळा नेहमी उठत राहिलेला आहे, कारण की बीड जिल्ह्याचा विकास त्यांच्या डोळ्याला खपत नाही. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये बीड जिल्हा कशा पद्धतीने मागे जाईल आणि विशेष करून आम्हाला आमच्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं आम्हाला आगीतून काढून फुफाट्यात टाकता येईल ना, याच्यावरच काही जणांचं पुरेपूर लक्ष असतं. अशीच प्रक्रिया नेहमी दर 5 वर्षाला आपल्याला अनुभवायला मिळते. या मिळालेल्या अनुभवांनी आपण आजपर्यंत शिकलो नाही की नेमकं ही प्रक्रिया आमच्या डोक्यावर का, कारण की हा बीड जिल्हा जो आहे ना तो विस्फोटक आहे, चळवळीचा जिल्हा आहे, विचारांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातून जी काही प्रक्रिया मिळते ना ती सगळ्या महाराष्ट्राला पुरून उरते. आजपर्यंत तुम्हाला एक विचार करा की आपण आपली आत्मसमीक्षा करत नाहीत, आपण त्या कळपातल्या मेंढरासारखं झालेलो होतो. कळपातल्या मेंढराच्या कळपामध्ये एखादा वाघ शिरतो ना त्या पद्धतीने झालंय आणि तशी परिस्थिती बीड जिल्ह्याची झाली. जोपर्यंत तो वाघाचा छावा त्या कळपाच्या मेंढरांमध्ये राहतो ना तोपर्यंत म्याव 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 करत राहतो आणि त्या म्याव म्याव करण्यासाठी आपल्याला नेहमी प्रवृत्त केलं जातं. विभिन्न भावनिक मुद्दे काढून, विभिन्न काही घटना घडवून, काही गोष्टीमध्ये संकट टाकून, परंतु परिस्थिती या जनतेला आजपर्यंत का कळालेली नाही की परिस्थिती ही आपल्या भावनेशी आहे आणि भावनेसाठी कधी कधी जातीसाठी माती खातं माणूस आणि माती खाणं हे योग्य नव्हे.
सामाजिक परिवर्तन करायचं असेल तर आपली सविवेक बुद्धी जागी ठेवली पाहिजे. आणि साक्षर आणि निरक्षर एका रेषेमध्ये येऊन बसतात आणि ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण करतात ना, त्यालाच खऱ्या अर्थानं जातीसाठी माती खाणं म्हणतात. आज सगळ्या गोष्टी जर अनुकूल असतील, सगळ्या गोष्टी जर तटस्थ असतील आणि जिल्ह्याची जर भूमिका आपण आपल्या पद्धतीनं स्पष्ट केली ना, तर खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा विकास आणि या जिल्ह्याचा कायापालट व्हायला वेळ लागणार. परंतु आपण नेहमी काय करतो की आपली किती खेकड्यासारखी परिस्थिती झालेली आहे. एक माणूस वर चढायला, एक खेकडा वर चढायला तर दुसरा खेकडा त्याचे पाय ओढतो. त्यामुळे खेकड्याच्या त्या भांड्याला कधी झाकण नसतं. पण ही वस्तुस्थिती आपल्याला बदलायला हवी. आणि ज्या पद्धतीनं जयदत्त अण्णाची भूमिका लोकांना अपेक्षित होती आणि जयदत्त अण्णा ह्या बीड जिल्ह्याच्या संदर्भातून एक वेगळा विचार करणारा नेता म्हणून सगळ्या सर्व परिचित असताना सुद्धा बीड जिल्ह्यात बीड मतदारसंघातून भरलेला उमेदवारी अर्ज अण्णांनी मागे घेतला, तेव्हा खऱ्या अर्थाने जनता साशंक झाली होती की आता अण्णाची भूमिका काय. पण अण्णांनी आज 2 वाजता जाहीर केलं की मी योगेश सोबत उभा राहणार. त्यामुळं आज परिस्थिती ही लोकांचा जीव कुठंतरी भांड्यात पडला. ज्या पद्धतीची परिस्थिती सामाजिक परिस्थिती या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते ना, तर या मतदारसंघातले लोक फार सुजाण आहेत, फार तीक्ष्ण आहेत आणि फार विचार करणार आहेत. पण कधी कधी भावनात्मक होऊन कधी कधी जी चुकीचा मार्ग किंवा चुकीच्या भूमिका घेतात ते वास्तविक सत्य, त्याला लपवता येणार नाही. पण आज जी भूमिका सगळ्या लोकांमध्ये रुजलेली आहे आणि ज्या रुजलेल्या भूमिकेतून सामाजिक परिवर्तनाला भाग पाडणारी ही भूमिका म्हणजे अण्णाची भूमिका ही आज लोकांना सर्वमान्य करून अण्णाच्या माध्यमातून जी काही भूमिका येईल ती मान्य करण्याची जी शाश्वती ग्रामीण भागात जी चर्चा चालू आहे ना, कारण की खूप जागेचे आढावे घेतले तर आढाव्यांमध्ये हेच सापडलं की अण्णांनी घेतलेली मौन भूमिका आम्हाला फसलेली नाही. तर अण्णांनी आता भूमिका घेतली, आता त्या अण्णाच्या भूमिकेला किती तुम्हाला समर्थपणे साथ द्यायची आणि तुम्हाला कुठपर्यंत या गोष्टीला तडीस न्यायचं हे आता मतदार राजा तुमच्या हातात आहे. कारण की आता भूमिका जर चुकली तर कायमचे आपण हुकलो हे लक्षात घ्या. आणि 5 वर्ष आपण पुन्हा विकासाच्या मागे, विकास आपला पाठीमागे जाणार आहे. ज्या पद्धतीने ज्ञानराधाची अवस्था झाली, ज्या पद्धतीने बाकीच्या गोष्टींची अवस्था झाली, कारण की खीळ बसवणारे आणि लढणारा नेता तुम्हाला आवश्यक जर असेल तर काय ती परिस्थिती तुम्ही ओळखा आणि मतदान करा. नमस्कार.